नमस्कार, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत ज्या ट्रॅव्हल्स कंपन्या आहेत, ज्या पुणे, मुंबई, नागपूर, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ट्रॅव्हल्स फिरतात, त्या सर्व ट्रॅव्हल्सचे टायमिंग म्हणजे वेळापत्रक, बस टाईम टेबल, त्यांचे तिकीट दर, ticket ret, त्यांची सीट बुकिंग, त्या संदर्भातली संपूर्ण माहिती एका क्लिकवर आपण पाहू शकता घर बसल्या. आपल्याकडे जो मोबाईल आहे त्यावरतीच आपल्याला जर पुणे, मुंबई, नागपूर, सोलापूर, कोल्हापूर, महाराष्ट्रातल्या कुठल्याही शहरामध्ये जायचं असेल तर तुम्ही घर बसल्या कुठल्या ट्रॅव्हल्सची किती तिकीट आहे, कुठली सीट बुकिंग झालेली आहे, कुठली नाही झालेली आहे, त्याची संपूर्ण माहिती आपण आपल्या मोबाईलवरती एका क्लिकवरती पाहणार आहोत. तर मित्रांनो, त्या संदर्भातली माहिती आज या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण पाहणार आहोत. महाराष्ट्रातली कुठल्याही कंपनीचे ट्रॅव्हल्स असो, त्याची संपूर्ण माहिती आपण आपल्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर चला जाऊया आपण मोबाईलच्या स्क्रीनवरती आणि पाहूया ते कसं टायमिंग चेक करायचं ट्रॅव्हल्स बस. गुगलवर जायचं, गुगलवर टाईप करायचं रेड बस, आर ए डी. आता मी टाईप करतो आहे रेड बस. टाईप केल्यानंतर त्यावर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर असा एक पेज ओपन होतो आणि त्यावरती फ्रॉम टाईप करायचं, आपल्याला कुठून कुठपर्यंत जायचं ते. तर मी नाशिक सर्च करतो, कुठला एक जिल्हा घेतो, नाशिक सर्च करतोय मी, मेला स्टँड नाशिक सर्च करून घेतो. तुम्ही पण कुठलाही जिल्हा सर्च करू शकता. नंतर तुम्हाला कुठे जायचं आहे हे सर्च करायचं आहे. मला आपण नाशिकहून पुणे सर्च करत करत आहोत आपण आता. नंतर कुठल्या तारखेला तुम्हाला सर्च करायचं आहे, लगेच मी टुमारोवरती प्रेस केलेला आहे. हे बघा, याच्यामध्ये ट्रॅव्हल्सचे टायमिंग आलेले आहेत. नाशिकवरून पुणेसाठी जाण्यासाठी ट्रॅव्हल्सचे टायमिंग आलेले, कुठल्या कुठल्या कंपनीचे ट्रॅव्हल्स आहेत, किती वाजताचे ट्रॅव्हल्स आहेत, त्याच्यामध्ये ticket ret किती आहे ते सुद्धा आपल्याला स्पष्ट यामध्ये पाहायला मिळत आहे. तुम्ही पाहू शकता यामध्ये. आणि तुम्ही कुठल्याही ट्रॅव्हल्सवरती क्लिक करून ते माहिती घेऊ शकता. आपण परत एकदा आपण दुसरी माहिती चेक करतोय. नागपूर, आपण आता नागपूर टाईप करतोय. नागपूरहून आपल्याला मुंबई जायचं आहे समजा, तर आपण नागपूर क्लिक करूया. नागपूरहून आपण मुंबई सिलेक्ट करूया. तुम्ही कुठल्याही जिल्ह्याचा सिलेक्ट करू शकता. आता मुंबई सर्च केल्यानंतर आपण टुमारोची तिकीट पाहूया. हे बघा, यामध्ये ट्रॅव्हल्स कुठल्या कुठल्या कंपनीचा ट्रॅव्हल्स आहे, किती किती टायमिंग आहे नागपूरहून मुंबईला जाण्यासाठी, त्यावरती तुम्ही पाहू शकता. आपल्याला टायमिंग पण दाखवत आहे. आपण त्याच्यावर आता क्लिक करतोय.
आता सीटवर आपण सीटवर जरी क्लिक केलं तरी आपल्याला तिकीटचे रेट करतील आणि कुठल्या कुठल्या सीटा बुक झालेल्या आहेत त्या पण आपल्याला कळेल. हे बघा, यामध्ये सीटा किती अवेलेबल आहेत ते तेवढ्याच दाखवत आहेत. यामध्ये तुम्ही कुठून बसणार आहात, त्यामध्ये सुविधा काय आहेत त्याची माहिती आपल्याला यामध्ये दिलेली आहे. त्यावरती क्लिक करून आपण संपूर्ण माहिती घेऊ शकता. बसचं रूट काय आहे, कुठून तुम्ही बसणार आहात, बसचे ड्रॉपिंग पॉईंट काय राहणार आहेत याची पण माहिती यामध्ये दिलेली आहे. किती वाजता कुठे येणार आहे त्या ट्रॅव्हल्स याची पण संपूर्ण माहिती आपण त्यामध्ये जाऊन घेऊ शकता. आता परत आपण रिटर्न येतोय, त्यामध्ये आपण दुसरी ट्रॅव्हल्स एखादी पाहूया. नागपूर टू मुंबई आपण सर्च केलेला आहे. आता परत कोल्हापूर टू आपण सर्च करतोय, कोल्हापूर पुणे. आता कोल्हापूर पुणेमध्ये किती ट्रॅव्हल्स आहेत, कुठल्या कुठल्या कंपनीच्या ट्रॅव्हल्स आहेत हे आपण पाहूया. हे बघा, यामध्ये किती साऱ्या ट्रॅव्हल्स आहेत आणि तुम्ही त्याच्यामध्ये टायमिंग पाहू शकता, तिकीट रेट पाहू शकता. प्रत्येक कंपनीचे आणि प्रत्येक टायमिंगचे वेगवेगळे तिकीट रेट आहेत. त्यामध्ये A C, non A C. हे बघा, अवेलेबल सीट्स, किती सीट्स अवेलेबल आहेत, कुठल्या सीटचे किती तिकीट आहेत, यावरती क्लिक केल्यानंतर लगेच आपल्याला कळतं. हे पाहू शकता तुम्ही ड्रॉपिंग पॉईंट कुठून कुठून तुम्ही बसू शकता. पॅसेंजरची माहिती असते यामध्ये, ती भरायची असते आणि बुकिंगसाठी पुढं कंटिन्यू करायचं असतं आपल्याला. हे बघा, किती सीटी सीटा बुक झालेल्या आहेत, नाही झालेल्या आहेत, त्याची संपूर्ण माहिती यामध्ये आपण पाहू शकतो. तुम्ही तुमची पॅसेंजरचे नावसुद्धा तुम्ही त्यामध्ये टाकून तुम्ही बुकिंग ऑनलाईन करू शकता. यामध्ये फक्त आपण ती माहिती घेतोय रेड बसच्या ॲपवरती. तुम्ही ह्या प्रकारे सगळ्या ट्रॅव्हल्सची माहिती तुम्ही आपल्या अँड्रॉइड मोबाईलवर घेऊ शकता, जे आपण नेहमी वापरतो. रेड बस हे ॲप आहे आणि तुम्ही गुगल साईटवर जाऊन सुद्धा चेक करू शकता.